बहिणीनो भावानो शुभ सकाळ. बघा सकाळ सकाळ आमची पण धावपळ चालू आहे. मी चालली होते कामाला. केला डबा ती तेव्हा भाकरी माग ठेवले ते.
बोला की.
पप्पाला बोलायचं जमतंय वेग. आता सध्याची परिस्थिती एवढी नाजूक आहे बघा, काय सांगून उपयोग नाही. पावसानं तर उघडीक दे नाही, शेतं तशीच्या तशी पडले ती या. रान नांगरा येईना का रोटरा येईना का काय नाही, वापसाच नाही तर कुठनं त्यात तर ट्रॅक्टर घुसायला लागलं. इतका पाऊस आहे बघा. काल आला म्हणजे जरा बराच होता, आज जरा उघडी का दिल म्हणलं, पण आज पण हो का सकाळ सकाळ आबाळ भरून आलं या. कसं करायचं आणि कसं जगायचं सांगा. होय व
अगं कसं करते ती, नैसर्गिक आहे पाऊस, त्याचं काम ती करतोयच की. शेतकऱ्याने पण जरा बघायची वल ही कसं झालंय.
काय शेतकरी बघते तर या. सांगितलं होतं त्या टायमिंगला वेळ घालवू नका, पट दिसणार नांगरून टाका, तर ट्रॅक्टरवाला ना आणि हीच करना आणि तीच करना.
ट्रॅक्टर आल. हम्म.
आता ही बरं आहे का सांगा बरं? हा
काय नाही, आता उघडतंय पाऊस ग, अजून दोन चार दिवस हाय.
हा ती एक तुमचा ती बरोबर आहे व, ती नैसर्गिक आहे, ती काय कोणाच्या हातात आहे. अशा किती हानी झाली त्या लोकांचं बघा. नद्यांना पूर आलं, पाणी जास्त वाढल्यानं त्यांच्या घरात शिरलं, सामान वाहून गेलं. तसं तर आपलं नाही, पण आहेच की व, शेतीत काय नाही पिकलं, काय झालं, काय खायचं. हा आता ह्या टायमिंगला गुडघ्या मांड्याला मका येत होती, आता मका पण नाही काय नाही. मिरगाच्या टायमिंगला मका केली म्हणजे कसल्या हो मका यायच्या.
मका चांगलीच येते ग, काय जरा लेट होईल थोडं.
धान्य आता येते प आता लेट होत म्हणजे उशीर होतो या, पण आता किती उशीर करायचा व करून.
हम्म.
हा पीक केलं पाहिजे रानात.
आता ही काय पाऊस काय उघडत नाही म्हणल्यावर ऊन पडत नाही.
हा आणि आता उन्हाळ्यातच पाऊस पडायला चालू झालाय, यंदा पाऊस पण जास्त आहे म्हणते ती. काय हवामानानं पण अलर्ट दिलता, मी वा म्हणजे वाचलं होतं. तर पशुधनाची ती म्हणजे काळजी घ्या, तुमची स्वतःची काळजी घ्या. असं जर केलं तर कसं व्हायचं? पोरांचं परत शिक्षण आहे, आता ही ताई आपली शाळेत जायची, आता शाळा चालू व्हायच्या, मग अंगणवाडीत तर तिला घालवायला पाहिजे का न ग सांगा बरं.
ताई चालत जावं, चालत जायचं शाळेला. हो घालवा ना.
गावा.
बरोबर आहे तिचं पण, घरापासून चांगलं दोन तीन किलोमीटर आहे मित्रांनो. लेकरू एकटं बारकं आहे, कुठं जायचं मग. मी काय म्हणते या, होय व, तुम्ही जावा तिच्या तिला एक आठवडाभर तुम्ही जाऊन सोडून यायचं, मग तिच्यापाशी दोन दिवस थांबायचं, मग सवय लागोस्तोवर करोस्तोवर, मग परत ना काय होईल तिची ती शाळेत जावं.
हम्म. हम्म.
मम्मी आम्हाला डबा बांधून.
होय, डबा, दप्तर, पेन्सिल, पाटी सगळं आणायचं पिल्याला माझ्या. शिक्षणाशिवाय काय नाही. शिक्षणाचं महत्व आता कळायला लागलं लगीन झाल्यावर. हाय
लग्नाच्या अगोदर कळलं नाही.
तसं म्हण नका, शिक्षणाचा पण उपयोग केला तर हाय.
Hi, bye bye.
आता ह्यांची पण कसं आहे, कृषी डिप्लोमा झालाय,
दी.
B
पण त्या शिक्षणाचा तिने पण काय उपयोग करून घेतला नाही.
B
होय
आता कसं आपली आपण शेती पिकवतोय की आपल्या आपल्या हिशेबानं.
one one
शेतीत होय
मग
तेवढा आहे.
one
बर बघा आज मोकळी भेटली तर वल ती बघून आपलं घ्या.
three
नांग नांगरून तर आता कशाला रुटरून डायरेक्ट मकाच टाकावं लागल.
one three
कसली तसलं पेंडवासन तीन काय काय आणायचं म्हणत होतं ती पण राहिलं आणि सगळंच राहिलं.
four three five
आता पावसात वला आणून ती कधी वाळायचं पेंडवास.
ती ओलं असतं.
मग काय पावसानं सगळं वल गार झालं, पाणी पाणी, ते कधी वाळायचं परत आणून टाकून तर.
हम्म. काय अहो ह्या पाण्यानं हे दुष्काळ पडले पण माणसाला अडचण येते.
कुठलंच सण होत नाही म्हणले काम आहे. पाऊस नको, उन्हाळा नको,
हिवाळा पण
हिवाळा पण नको, थंडीचा दिवस.
थंडीच्या दिवस उलट भारी, पण हे पावसाचं कसं आहे बघितलं,
one
पाऊस पाहिजे तरच पाणी पुरतं शेतीला.
four three
पाऊस पाहिजे हा.
हम्म.
four
मग इतका पाहिजे काय असं वाहून जायसारखं.
आता ती नैसर्गिक आहे, ती काय जिथं ढगफुटी होईल तिथं जाणार.
eight.
ढगफुटी झाली म्हणते ती गाव कुठं तरी,
झाली मग ती आता आपल्याला काय माहित नाही एवढं.
ती ढगफुटी झाल्यावरच नद्यांना पाणी वाढलंय ना.
गाडी.